सिरसम मुंदडा हायस्कूलमध्ये मोठा वाद, दिव्यांग शिक्षकाने मुख्याध्यापक पदासाठी केली मागणी. Hingoli:जिल्ह्यातील सिरसम येथील च. मुंदडा हायस्कूलमध्ये एका दिव्यांग शिक्षकाने सेवेज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापकपदी पदोन्नती मिळावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी संस्थेचे सचिव निखिल लक्ष्मीनारायण मुंदडा आणि मुख्याध्यापक काबरा केबी यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शिक्षण उपसंचालक संभाजीनगर यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. नेमके आरोप काय आहेत? पत्रात म्हटले आहे की संस्थेचे सचिव निखिल मुंदडा यांनी एकाच वेळी नोकरीत लिपिक आणि शिक्षक अशा दोन पदांचा उपभोग घेत नियमांचे उल्लंघन केले. त्यांनी नियमबाह्य पद्धतीने शिक्षक पदावर नेमणूक मिळवली असल्याचा दावा करण्यात आला आहे. याशिवाय तत्कालीन मुख्याध्यापक काबरा केबी यांनी या नेमणुकीवर स्वाक्षरी करून शासनाची दिशाभूल केली, असा थेट आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. अनाधिकृत कार्यभारावर आक्षेप. निवेदनात पुढे म्हटले आहे की निखिल मुंदडा हे कोणत्याही अधिकृत आदेशाशिवाय अनाधिकृतपणे मुख्याध्यापक म्हणून स्वाक्षरी करत आहेत. त्यांनी वेतन श्रेणीचा गैरफायदा घेतल्याचा आरोपही करण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते एकाच वेळी संस्थेचे सचिव आणि मुख्याध्यापक अशी दोन पदे भूषवत असल्याचाही आक्षेप घेण्यात आला आहे. या सर्व प्रकाराच्या चौकशीची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान राठोड विष्णू खेमा या दिव्यांग शिक्षकाने सेवाज्येष्ठतेनुसार आपल्याला मुख्याध्यापकपदी पदोन्नती द्यावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणामुळे शिक्षण विभागात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
की मी विष्णू खेमा राठोड अपंग असून 32 31 वर्षापासून मुंदडा हायस्कूल येथे शिक्षकाची नोकरी करत आहे. पण आज सेवा ज्येष्ठतेमुळे माझा नंबर 1 ऑगस्टला होता, परंतु मला दिले गेला नाही. संस्था चालकाचा मुलगा स्वतः BBA B.Ed चुकीच्या माध्यमात सगळ्या केलेल्या आहेत त्यांनी आणि त्याची मग मी वारंवार शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालकाकडे लेखी तक्रार दिलेली आहे. लेखी तक्रार दिली आहे, पण आतापर्यंत काहीच दखल घेतली नाही. आणि शेवटचा पर्याय म्हणून आता मी आज सुद्धा एक पुन्हा लेखी अर्ज दिलेला आहे की माझा विचार करावा. ते त्यांचं असं आहे की ते चुकीच्या माध्यमानं संस्थाचालकाच्या मुलाला पुन्हा मुख्याध्यापक प्रभारी देण्याच्या तयारीत आहेत. कारण त्याची चौकशी तर तिकडेच राहिली, चौकशी तर करतच नव्हती की बाबा त्यानं BBA कसं केलं, B.Ed कसं केलं. माझं म्हणणं होतं बाबा BBA आणि B.Ed हे त्यानं चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे आणि BBA हा शाळेचा विषय नाही. या साऱ्या गोष्टीवर त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचा विचार न करता पुन्हा त्यालाच प्रभारी म्हणून मुख्याध्यापक देत आहे. त्यासाठी मी आज असं म्हणणं आहे की या महाराष्ट्रात लोकशाही असं आहे की हुकुमशाही आहे. मला निश्चित माहिती आहे की माझे पत्रकार बंधू, मी एका हाताने अपंग आहे, परमेश्वरानं मला अपंग केलेलं आहे, पण मला माहिती आहे की माझे पत्रकार बंधू या लोकशाहीमध्ये मला निश्चित न्याय मिळवून देईल आणि मला माझ्या सगळ्या विकासाचा मार्ग खुला करेल, म्हणजे मला विचार करतील माझा.
शासनाकडे
पदोन्नतीची, मुख्याध्यापकाच्या पदोन्नतीची मागणी आहे, पण ते देईनच ना. 1 तारखेपासून मी त्याच्याकडे वारंवार विनंत्या करीत आहे. मला तर सोडा, त्या ज्याची BBA B.Ed आहे त्याची चौकशी करायची सांगितली बाई, हे चुकीचं माध्यम आहे त्यांचं केलेलं, जे त्यांनी जे BBA आणि B.Ed आहे हे चुकीच्या मार्गाने केले, कारण तो 20/4/11 पासून या शाळेत क्लर्कची नोकरी करतो. माझे 6 महिने राहिलेत, नंतर मी मग आत्मदहनाचा विचार करणार मग, की जर शासनाने याच्याकडे दखल घेतली नाही तर.
आता किती दिवस राहिलेले आहेत तुमचे?
माझे फक्त 6 महिने राहिले सर.
हा, मार्च 2026 मध्ये माझं रिटायरमेंट आहे.